नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे गेल्या 2 वर्षांपासून सुरू असणाऱ्या Russia आणि युक्रेन युद्धाची नेमकी दिशा यानंतरच्या काळामध्ये कशी असणार आहे किंवा गेल्या 2 वर्षांमध्ये सुरू असणाऱ्या या युद्धामुळे जागतिक परिणाम कशा पद्धतीने आपल्याला बघायला मिळालेले आहेत याबद्दल, आणि यासाठी मार्गदर्शन करणार आहेत भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, 2 वर्ष झाली 24 तारखेला, या 24 तारखेला 2 वर्ष झाली Russia आणि युक्रेन युद्धाला आणि अजूनही त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा तोडगा निघालेला नाहीये. गेल्या 2 वर्षांमध्ये Russia आणि युक्रेन यांच्यावरती या युद्धाचा नेमका काय परिणाम झालेला आहे?
पहिली गोष्ट तर असं आहे की या युद्धाचा परिणाम फक्त Russia आणि युक्रेन वरच नाही तर पूर्ण जगभर त्याचा परिणाम झालेले आहेत आणि युरोपियन देशांवरती त्याचे खूप परिणाम झालेले आहेत. पण तू जो प्रश्न विचारला त्याच्यावर उत्तर देण्याचा उद्देश म्हणजे हा की Russia पहिल्या 2-3 महिन्यात रशियाला या युद्धामध्ये ज्या प्रकारचा ब्रेक थ्रू पाहिजे होता, ज्या प्रकारचं त्यांना वाटत होतं की पटकन विजय मिळेल, ते काही त्यांना करता आलं नाही. आणि तेव्हा सगळ्यांची धारणा अशी झाली की आता Russia हे युद्ध हारणार, रशियाने खूप मोठी चूक केलेली आहे. युक्रेन तेव्हा 2-3 प्रकारांमुळे की 2-3 गोष्टींमुळे की रशियाचा जो हल्ला होता तो थोडा चुकीचा होता किंवा चुकीच्या प्रकारे झाला. युक्रेननी पहिलं जे आपलं एक त्यांच्या विरुद्ध जो मोर्चा सांभाळला होता, मोर्चा लावला होता, त्याच्यामध्ये भरपूर ताकद घातलेली होती आणि ताकद लावली होती. म्हणून तिथे पटकन कोणालाच तिथे विजय क्लिअरली दिसून येत नव्हता. आणि तिसरी गोष्ट हे झाली की युक्रेनचा ॲडव्हान्टेज असा होता की युक्रेनला पूर्णपणे पश्चिमी देशांच्या माध्यमांमधनं फुल सपोर्ट होता. त्यामुळे बरेचसे रिपोर्ट्स, बरेचसे लेख, अग्रलेख सगळे अशा प्रकारचा एक प्रोजेक्ट करत होते इमेज युक्रेनची, की युक्रेन हे युद्ध जिंकतंय आणि Russia हे युद्ध हरतंय. पण हळूहळू जसं जसं रशियाने आपली चूक सुधारली आणि अजून त्याच्यात सैनिक तिथे तैनात केले आणि त्यांची जी मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स आहे रशियाचं, त्यांचे टँक्स किंवा त्यांच्याकडे जे दारुगोळाचं प्रोडक्शन त्यांनी वाढवलं आणि हळूहळू आपले जे टॅक्टिक्स होते, त्यांचे जे एक प्रकारचं प्लॅनिंग होतं, ते नीट केल्यानंतर 6 महिन्याच्या आत परिस्थिती बदलली आणि Russia हळूहळू युक्रेनच्या जेवढे पूर्वेकडचे जे भाग होते, जे रशियन स्पीकिंग लोक जिथे राहतात, ज्यांची भाषा रशियन आहे पण ते युक्रेनचे नागरिक आहेत, अशा लोक त्या भागावरती जवळजवळ 20% भूभाग युक्रेनचा रशियानी म्हणजे गिळला म्हणता येणार नाही, पण रशियाने हस्तगत केला किंवा त्याच्यावरती ऑक्युपाय केलं स्वतःचे सैनिक तिथे लावून. हा परिणाम त्या रशियासाठी हा झाला की त्यांना एक धडा मिळाला की कितीही प्लॅनिंग केलं तरी जर तुमचे सैनिक जर अनुभवी नसतील तर पटकन तुमचे ते प्लॅन इम्प्लिमेंट करता येत नाही. युक्रेनला हा धडा मिळाला की युक्रेननी नेटोच्या संगतीत राहून, नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन किंवा युरोपियन युनियनच्या संगतीत राहून स्वतःच्या ताकदीचा ओव्हर एस्टिमेशन केलं. त्यांना वाटलं त्या ताकदीपेक्षा त्यांनी जास्ती आपलं उडी घेतली किंवा उडी मारली रशियाच्या विरुद्ध आणि त्यांना वाटलं की रशियाला आपल्याला थोपवून धरता येईल, ते आलं नाही. तर असे दोन परिणाम याच्यातनं अगदी त्वरित जर म्हणायचं म्हटलं तर ते दिसून आले.
जागतिक स्तरावरती काय परिणाम झाले असं तुम्हाला वाटतं?
जागतिक स्तरावर पुष्कळ काय काय परिणाम झाले, कारण किमती वाढल्या. जर भारताने रशियाकडनं क्रूड ऑइल घेतलं नसतं, पेट्रोलियम प्रॉडक्ट्स घेतले नसते, तर जगातल्या पेट्रोलियम प्राइसेस, पेट्रोलियम पदार्थांच्या किमती इतक्या वाढल्या असत्या की पूर्ण जग ठप्प झालं असतं. भारताने रशियाकडनं तेल घेऊन ते युरोपियन देशांना किंवा ट्रीट करून किंवा त्याचं रिफाईनमेंट करून अमेरिकेला आणि यांना पाठवलं, त्यामुळे त्याचे भाव कमी राहिले. तो एक परिणाम झाला. तसंच खाद्यपदार्थांवरती युक्रेनमधनं बरचसं गहू जगभर निर्यात केला जातो. त्याचं प्रोडक्शन कमी झाल्यामुळे खाद्यपदार्थांची किमती वाढल्या किंवा धान्याच्या किमती वाढल्या, खाद्यपदार्थांच्या म्हणण्यापेक्षा धान्याच्या किमती वाढल्या. दुसरं म्हणजे बाकीचे जे युरोपचे देश आहेत त्यांची जी कपॅसिटी होती मिलिटरी किंवा त्यांचे स्टॉक पाईल्स ज्याला म्हणतात, ज्याचे पुरवठा साठा करून ठेवलेला जे दारुगोळा होता तो पूर्णपणे त्यांनी युक्रेनला दिला आणि तो संपला. इतका दारुगोळा तिथे वापरला जातोय आणि गेल्या 2 वर्षात इतका वापरला गेला युक्रेनकडनं की त्यांचा दारुगोळा संपला आणि त्यांच्या लक्षात आलं की आपल्याजवळ औद्योगिक एक ताकद किंवा औद्योगिक कपॅसिटी ज्याला म्हणतात, इंडस्ट्रियल कपॅसिटी, ती अजिबातच नाहीये की जेवढं त्यांना जरूर आहे युक्रेनला दारुगोळ्याची. मग तुम्ही तोफा किंवा रणगाडे किंवा विमानं देऊ शकता, पण जर दारुगोळाच नसेल तुमच्याजवळ जेवढा पाहिजे तेवढा, तर युद्ध करता येत नाही, हे आता युरोपियन देशांच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांना आता कठीण परिस्थिती युरोपियन देशांची ही झाली की आता आणणार कुठून दारुगोळा, त्यांच्याजवळ इंडस्ट्रियल कपॅसिटी नाहीये, त्यामुळे भारताकडे ते लोक वळायला लागलेले आहेत. अमेरिकेने आपला साठा असलेला बराचसा दारुगोळा युक्रेनला दिला, पण त्यांच्याकडे सुद्धा त्यांच्या फॅक्टरीज सगळ्या त्यांनी बंद करून चायनाला ट्रान्सफर केलेल्या होत्या गेल्या 3 दशकांमध्ये. तर आता अमेरिकेमधला जो वीकनेस आहे हा दिसून यायला लागलेला आहे. तर जागतिक पातळीवरती हा एक प्रकार झाला. आणि एक फायनल पॉईंट याच्यामध्ये हे सांगतो की ग्लोबल एक जी कम्युनिटी असते ती पूर्णपणे दोन भागांमध्ये वाटली गेलेली आहे, की चायना, Russia एका बाजूला, पश्चिमी देश अमेरिकेच्या नेतृत्वाखाली एका बाजूला आणि भारतासारखे देश जे दोन्ही म्हणजे दोन्ही देशांबरोबर आपले संबंध नीट ठेवतायत. असा एकमात्र देश भारत आहे, मोठा देश. बाकी छोटे-छोटे देश आफ्रिकेतले आहेत किंवा युरोपमधले सुद्धा छोटे देश तसं राहण्याचा प्रयत्न करतायत. पण भारताची भूमिका याच्यामध्ये महत्वाची ठरली, कारण भारताने रशियाला सपोर्ट न करता युक्रेनला म्हणजे रशियाला रशियाची निंदा नाही केली, जी अमेरिका आणि पश्चिमी देश मागत होते. पण रशियाला हेही सांगितलं भारतीय पंतप्रधानांनी, नरेंद्र मोदींनी, की आत्ताचा जो हे जे युग आहे हे युद्धाचं नाहीये, त्यामुळे तुम्ही युद्ध थांबवा. त्यामुळे भारताकडनं सतत हा प्रयत्न होतोय की युद्ध थांबलं पाहिजे, कारण युद्धाचे परिणाम सगळ्यांवरती होत आहे. त्यामुळे भारताची भूमिका, भारताचं स्टेटस वाढलेलं आहे या सगळ्या परिस्थितीमध्ये.
सर, या संपूर्ण 2 वर्षांच्या काळामध्ये जे काही युद्ध आपल्याला बघायला मिळालं ती युद्धनीती पूर्णतः बदललेली आहे. पारंपरिक पद्धतीने युद्ध आतापर्यंत आपण बघितली होती त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळंच युद्ध यावेळेला झालेलं आहे असं म्हणतात. अभ्यासक म्हणून तुम्ही या घटनेकडे कशा पद्धतीने बघता?
हे युद्ध जरासं वेगळं ह्याच्यासाठी आहे की याला एक टर्म आहे इंग्लिशमध्ये, वॉर ऑफ अट्रिशन. म्हणजे आता काय लोकांनी अझरबैजान आणि अर्मेनियामधलं जे युद्ध झालं होतं 2 वर्षापूर्वी किंवा 3 वर्षापूर्वी, त्याच्यामध्ये ड्रोनचा खूप वापर झाला होता. आणि तेव्हा लोकांना असं वाटलं की ड्रोनमुळे रणगाड्यांना उद्ध्वस्त करता येतं, रणगाड्यांवरती हल्ला करता येतो, तुम्हाला माणसं जे जास्ती लावायला लागत नाहीत, दारुगोळा जास्ती लागत नाही आणि युद्ध जी होतील ही अगदी सीमित राहतील त्यांच्या वेळेमध्ये, म्हणजे एक साधारण 7-8 दिवसात युद्ध संपतील, कुठले युद्ध सुरू झालं तर. या सगळ्यांपेक्षा उलटा हा जो कयास होता म्हणजे अभ्यासकांचा त्यावेळेस, काही अभ्यासकांचा, तो पूर्णपणे चुकीचा ठरला. कारण Russia आणि युक्रेन युद्ध 2 वर्षाच्या वर होऊन गेले तरी सुरू आहे. हळूहळू तिथे ते लोक पुढे सरकतायत आणि हळू म्हणजे खूप तिथे मारामारी होऊन किंवा तिथे खूप जंगी युद्ध होऊनच जे काय गेन्स मिळतात रशियाला त्याच्यानंतर मिळतात. त्याला वॉर ऑफ अट्रिशन म्हणतात, की सातत्याने त्याच्यात लोकांचे जीव जातात, लोक मरतात आणि तुमची जी मिलिटरी इक्विपमेंट असते ती सुद्धा नष्ट होते बऱ्याच ठिकाणी. तर हा एक प्रकार नवीन दिसून आलेला आहे की तुम्ही कितीही ॲडव्हान्स तुमच्याजवळ टेक्नॉलॉजी असू दे, ड्रोन्स असू देत, इंटेलिजन्स आणि सर्व्हेलन्ससाठी तुमच्याकडे सॅटेलाइट्स असू देत, हे सगळं असलं तरी सुद्धा शेवटी बूट्स ऑन the ground म्हणजे जे लढणारे सैनिक आहेत, पायदळ जे असतं, त्याचं महत्व संपलेलं नाहीये आणि रणगाड्यांचं महत्व संपलेलं नाहीये, या युद्धात हे दिसून आलेलं आहे.
सर, याच युद्धाच्या पार्श्वभूमीवरती म्हणजे गेली 2 वर्ष युद्ध सुरू आहे आणि जसं तुम्ही म्हणालात की पहिल्या 3 महिन्यांमध्ये Russia हरतंय असं काहीसं चित्र आपल्या समोर होतं, पण आता मात्र परिस्थिती पालटत आहे असं आपल्याला जाणवतंय. आणि त्याच वेळेला आता अभ्यासक असं म्हणतात की यानंतरची दिशा Russia ठरवेल त्या पद्धतीने जाणार आहे. खरोखरच असं आहे?
याच्यामध्ये रशियाचा पलडा भारी आहे याच्यामध्ये, याच्यासाठी की रशियाकडे जसं मी म्हटलं मिलिटरी इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स त्यांचं खूप ताकदवर आहे. त्यांच्याकडे याची लोक काम करणाऱ्या लोकांची कमी नाही आहे आणि Russia या युद्धाला रशियाने एका प्रकारे एक छोटं स्पेशल ऑपरेशन हे नाव पण दिलेलं आहे आणि त्याच प्रकारे याला ट्रीट करतायत. म्हणजे रशियाची पूर्ण आर्मी किंवा एअरफोर्स किंवा नेव्ही याच्यामध्ये लागलेली नाहीये. त्यांचे एक चतुर्थांश सुद्धा याच्यात ताकद रशियाने लावलेली नाहीये. त्यामुळे रशियाला याचा जितका फटकारा बसणार नाही तितका युरोपियन देशांना बसलेला आहे. आणि गेले 60 वर्ष युरोपियन देशांनी हे ठरवून ठेवलेलं होतं की युरोपमध्ये युद्ध होणार नाही. ते पूर्णपणे म्हणजे त्याच्या विरुद्ध झालं आणि युरोपमध्ये युद्ध होत आहे. त्यामुळे युरोपचे देश सगळे आता घाबरलेले आहेत. आता मध्ये रायसिना डायलॉग झाला दिल्लीमध्ये, त्याच्यामध्ये जवळजवळ 25 युरोपियन देशांचे संरक्षण मंत्री किंवा विदेश मंत्री आलेले होते आणि प्रत्येकाचं एकच म्हणणं होतं आणि भारताच्या विरुद्ध ते सारखं हेच बोलत होते की तुम्ही रशियाला का सपोर्ट करता. तर भारताचे जे विदेश मंत्री आहेत किंवा भारताचे बाकीचे लोक त्यांच्याशी जे बोलत होते त्यांनी सतत सातत्याने त्यांना हे सांगितलं की आम्ही रशियाला सपोर्ट करत नाही आहोत, आम्ही युद्धाला विरोध करतोय, पण रशियाला आम्ही सांगितलं पण आहे की तुम्ही युद्ध थांबवा, पण तुम्ही जर रशियावरती आक्रमण करण्याचा पवित्रा घेतला आणि आक्रमण करण्याची सगळी तयारी केली तर Russia अशा वेळेस काय करेल, असं भारत त्यांना विचारत होता. आणि प्रत्येकाचं एकच भीती होती की आमचं एक्झिस्टेन्शियल क्रायसिस, आमच्या म्हणजे आमचं जगण्याचं कारण सुद्धा आता प्रश्न त्याच्यावरती पडू शकतो किंवा आमच्या देशावरती Russia आक्रमण करू शकतं. फिनलँड, स्वीडन, नॉर्वे या सगळ्यांना रशियाच्या बॉर्डर्स, म्हणजे फिनलँडची तर आहेच, तर सगळ्यांना असं वाटतं की रशियाची भीती त्यांना जास्ती वाटायला लागलेली आहे. जे युरोपमध्ये हे भयावह वातावरण गेल्या 60-70 वर्षात नव्हतं आणि युरोपनी आपली सिक्युरिटी अमेरिकेवर सोपवलेली होती. आता त्याची लिमिट लक्षात येते की अमेरिका किती दूर आहे, अटलांटिक महासागराच्या त्या बाजूला आहे. तर अमेरिकाने कितीही खर्च केला, कितीही तिथे सैनिक लावले तरी शेवटी युरोपियन देशांना आपली सुरक्षा त्यांना स्वतःलाच करायला लागेल. आणि हे आता त्यांच्या लक्षात येते की त्यांची ताकदच नाहीये रशियाला थोपवून धरण्याची. हे एक फार मोठं याच्यातलं फॉलआउट आहे गेल्या 2 वर्षात.
सर, म्हणजे या सगळ्या प्रकारामध्ये जसं तुम्ही म्हणालात की युरोपियन देशांना आता थोडीशी रशियाची भीती वाटायला लागलेली आहे, तर Russia महासत्ता म्हणून परत एकदा उदयाला येईल अशी चिन्ह आहेत आत्ता?
Russia आता काय झालं की गेल्या 30 वर्षात जेव्हा सोव्हिएट युनियनचं पतन झालं आणि सोव्हिएट युनियन कोलॅप्स झालं, तेव्हा सगळ्या लोकांनी हे म्हटलं की जे एक कोल्ड वॉर होतं अमेरिका आणि सोव्हिएट युनियनमधलं ते संपलंय. आणि त्याच्याबरोबर लोकांना हे वाटायला लागलं की Russia पण संपलंय. पण लोकं हे विसरतात की रशियाचा भूभाग जर बघितला, तर रशियाचा 1/4 भूभाग युरोपमध्ये आहे. पण त्यांचा बाकीचा 3/4 भूभाग जो आहे, तो सायबेरियामध्ये आहे आणि सायबेरिया म्हणजे किंवा फार ईस्ट जे आहे त्याच्यामध्ये तिथली खनिज पदार्थ तिथले किंवा तिथले तेल किंवा तिथले जे नॅचरल मिनरल्स जे आहेत त्याची संपत्ती इतकी जास्ती आहे रशियाकडे, की जरी हे युद्ध समजा 15-20 वर्ष जरी चाललं तरी रशियाला त्याचा फरक पडणार नाही, कारण त्यांच्याकडे सगळे क्रिटिकल मिनरल्स ज्याला म्हणतात ते आहेत, तेल आहे. त्यांच्याकडे फक्त माणसं नाही आहेत, जनसंख्या त्यांची कमी होत चाललेली आहे. पण त्याच्यामुळे त्यांची इकॉनॉमी जी आता अर्थव्यवस्था त्यांची युरोपमध्ये सगळ्यात चांगली झालेली आहे. ज्या इतके सँक्शन केल्यानंतर, इतकं त्यांच्या विरुद्ध कारवाई केल्यानंतर अमेरिकेने आणि युरोपियन देशांनी बँकेतनं त्यांना बाजूला काढलं, बँकिंग सिस्टममधनं त्यांचे जे काही कंपनीज आहेत त्यांना आता काम करू देत नाहीत युरोपमध्ये, त्यांच्या लोकांना प्रवास करू देत नाहीत युरोपमध्ये किंवा अमेरिकेमध्ये. तरी सुद्धा रशियाची अर्थव्यवस्था बाकी सगळ्या देशांच्या तुलनेत चांगली आहे सध्या. त्यामुळे महासत्ता म्हणून Russia कधी म्हणजे संपली नव्हती. फक्त त्याच्यावरती एक सावट आलं होतं असं म्हणता येईल, किंवा असं म्हणता येईल की लोकांनी त्यांच्यावरचं लक्ष बाजूला केलेलं होतं आणि लोकांना वाटलं की आता Russia संपलाय. पण Russia महासत्ता म्हणून नेहमीच होती आणि पुढे भविष्यात सुद्धा एक महासत्ता म्हणून नक्कीच राहील.
सर, नेपोलियनचं एक प्रसिद्ध वाक्य आहे की सैन्य हे पोटावरती चालतं, पण गेल्या 2 वर्षांमध्ये सुरू असणारं हे युद्ध बघितल्यानंतर या सैनिकांना पोटाबरोबरच दारुगोळा आणि बाकीच्याही सामग्रीची तितकीच गरज आहे, हे सुद्धा लक्षात आलेलं आहे. युद्धनीतीची एक नवीन प्रकार आपण या सगळ्या 2 वर्षांमध्ये बघायला आपल्याला मिळालेला आहे. आणि जसं मागच्या आठवड्यामध्ये आपण जो कार्यक्रम केला होता की संरक्षण विषयक बजेट सगळ्याच देशांनी आपलं वाढवलेलं आहे, त्याच्या मागची कारणं सुद्धा आपण त्याच्यामध्ये डिस्कस केलेली होती. त्याचाच हा मला असं वाटतं पुढचा भाग म्हणून आजच्या भागाकडे आपण नक्कीच बघू शकतो. त्या दृष्टीने सुद्धा ही माहिती तितकीच महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार आणि धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.